हॅलो गाईस, आता तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. तुम्ही गप्पा बसून गोष्ट ऐका. आ ठीक आहे. हा, एक होता टोपीवाला. एक होता टोपीवाला आणि एक डोक्यात टोपी घातली त्याने आणि मग की त्याने सगळ्या टोपी घातल्या आणि खूप त्या टोप्या असत. इकडं तिकडं बघितलं, टोप्या दिसलंच नाही. उली बघितलं, दिसल्या त्याला टोप्या आणि त्याने माकड घालून बसले खाली उतरलेले. आणि एक त्याच्याकडे मग दगड फेकला आणि त्यानं झाडाचे पाने उली घेतलं आणि त्याच्या अंगावर फेकलं आणि तिला एक आयडिया सुचली आणि त्याने म्हणला, दिले माकड माझे टोप्याती. मग ती दिली. मग त्याने खुश झाला. ती खुश होऊन त्याच्या त्याच्या गावी गेला. बाय. माझी चालू गोष्ट.